Good morning guys, आणि डे 1 आपला देहरादूनमधला. आत्ता हॉटेलमधून बाहेर पडलोय आणि हे हेडफोन ॲक्च्युली फक्त थंडीसाठी घालतोय, ॲज अशी काही हेडफोनची गरज नाही आहे, पण खूप थंडी आहे आणि थोडं कानटोपी वगैरे घालण्यापेक्षा जरा हे जरा चांगलं वाटतं म्हणून, बाकी काही नाही. आता आपल्याला जायचं तर बाईक शोधण्यासाठी. ॲक्च्युली बाईक शोधायचे जाऊन, कारण इथे आपण एक्सप्लोअर पण करणार आहोत. एक्सपो तर आहेच, पण आपल्याला अजून एक्सप्लोअर पण करायचं आहे. मस्त नाश्ता झालेला आहे छान, आणि आता बघूया पुढच्या प्रवासाची सुरुवात करूया. बाईक रेंट करण्यासाठी आलोय, पण थोडंसं लांब आहे, 1-2 किलोमीटर चालत जावं लागेल, कारण इकडे थंडी खूप असल्यामुळे असं बोलताना पण शिवरिंग होते. आणि ॲज you can see अजून सगळी दुकानं बंद आहेत, कारण आत्ता वाजलेले आहेत 9 सकाळचे. बाईक रेंटलसाठी फोन केला होता, तर त्यांनी यायला सांगितलंय की घेऊन मिळून जाईल तुम्हाला मोटर बाईक. तर बघूया आता बाईक रेंट कुठली करतोय, कशी करतोय, देहरादूनमधला बाईक रेंटिंगचा एक्सपिरियन्स कसा आहे ते बघूया जरा. अशा प्रकारे बाईक ऑन रेंटचा बोर्ड खूप आतमध्ये आहे, पण मिळालं. पण इथे कोणी दिसत तर नाही आता. लोकेशनला तर आलोय आपण, बाईक ऑन रेंट लिहिलं पण आहे, पण सापडत नाही. अशा पद्धतीने बाईक रेंटसाठी आलोय, पण एक कोणाचं तरी घर आहे आणि माईट बी हे घरातनंच ऑपरेट करत असावेत, पण माही रिव्ह्यू तर खूप छान आहेत. सी बघूया. सगळ्यात जास्त मॅन्डेटरी असतं कुठलीही रेंटल गाडी तुम्ही जेव्हा घेत असता त्यावेळेला व्हिडिओ बनवल्याशिवाय घ्यायची नाही. ये थोड़ा सा कीचड़ लगा है आंटी जी. हाँ.
हाँ, ये तो बच्चे ले जाते ना.
नहीं नहीं, कीचड़ है, मैंने वही बोला कि
हाँ, ये पूरे में पानी डाल, बल्कि डाल देती है अभी मैं.
अच्छा.
अभी तो यहाँ धोया है मैंने.
नहीं नहीं, ज़रूरत नहीं, वो तो गंदा होने ही वाला है.
हाँ,
<laughs> बस वीडियो बना लेता हूँ.
वैसे भी ना नई गाड़ी है तो धो के रखना चाहिए, साफ सुथरी रखो.
अभी होटल वाले तो शायद धो देंगे कल, <laughs> आज तो दिन भर मैं जेल लेके जाऊंगा.
अच्छा,
ये सयाजी में ही रुका हुआ हूँ, ये बाजू में सयाजी होटल है ना, सयाजी, सयाजी एफिटॉन बाय सयाजी.
कौन सा? पता नहीं, सैफरन लीफ.
नहीं नहीं, एफिटॉन कुछ है ना, एफिटेल, एफिटेल.
अब आंटी मैं बच्चे जानते होंगे, बच्चे तो।
यही चौक पे ही मैं तो चल के आया.
अच्छा, चल के आए हो?
हाँ, अच्छा, दोनों को हेल्मेट नहीं लगेगा ना?
नहीं, एक.
एक को लगता है.
हाँ.
नमस्कार सर्वांना. आणि मी सरांची ओळख करून देण्याची गरज नाही, तुम्ही सरांना यूट्यूबवरती आधीपासून ओळखताय, वैद्य सुविनय दामले. आणि दामले उवाच नावाने सरांचं चॅनल आहे. गेले कित्येक वर्ष मी स्वतःच सरांना फॉलो करतोय आणि उत्तराखंडला या एक्सपोच्या निमित्ताने सरांची सोबत आपल्याला लाभतीये. आणि अजून खूप एक सरप्राईज आहे की सर आपल्यासोबत एक वेगळा प्रवास करणार आहेत या एक्सपोच्या निमित्ताने. तर नक्की मी तुम्हाला या जर्नीमध्ये आमच्यासोबत ठेवू इच्छितो. Stay tuned.
तर आम्ही वर्ल्ड आयुर्वेदा काँग्रेस 10th, 10वी वर्ल्ड आयुर्वेदा काँग्रेस, ज्याला आम्ही वॅक म्हणतो, त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो होतो. परंतु हा देहरादूनमध्ये परेड ग्राउंडवरती होणार होता, म्हणजे सुरू होता आणि आज इनॉग्रेशनचा डे होता. परंतु इतक्या मोठ्या जागेवरती बरेच हॉल्स उभारलेले होते, म्हणजे Ganga hall, Bhagirathi hall, Akhandanand hall अशी वेगवेगळी नावं होती. आणि रजिस्ट्रेशन नक्की कुठे करायचं आहे, सुरुवात कुठून करायची हे काही कळायला मार्ग नव्हता, कारण हजारोंच्या संख्येने लोकं तिथे आलेली होती. त्यामुळे थोडं पहिल्यांदी समजायला थोडं कठीण गेलं. आणि आम्हालाच नाही तर जेवढी लोकं सगळ्या राज्यातून, सगळ्या देशांमधून आलेली होती, तर एकतर एंट्री गेट 3 ते 4 होते. त्यामुळे आम्ही ज्या गेटने एंट्री घेतली होती तिथून मग विचारपूस करून वगैरे, आता हे सगळे असे हॉल बघा, जसं समोर दिसतं की भागीरथ हॉल, तर प्रत्येक ठिकाणी थोडंसं विचारपूस करून आम्हाला सुरुवात करायला थोडासा वेळ गेला. आणि रजिस्ट्रेशनच्या ठिकाणी फायनली पोहोचलो आम्ही बऱ्याच चौकशा केल्यानंतर आणि फिरून फिरून. आणि मग रजिस्ट्रेशनची झालेली गंमत तर तुम्हाला आता दाखवतो. रजिस्ट्रेशन डेस्क कोणीतरी सांगितलेलं की हे सगळे जे हॉल आहेत या सगळ्यांच्या पाठीमागच्या बाजूला रजिस्ट्रेशन डेस्क आहे. पण तुम्ही बघू शकता की हे इतकं भव्य दिव्य आणि इतक्या मोठ्या जागी पसरलेलं होतं की आम्हाला तिथे पोहोचायला पण 10 ते 15 मिनटं गेली. सर आणि मी आम्ही दोघंही शोधत होतो. आणि आमच्यासारखेच हे तुम्हाला जे बाहेर फिरताना दिसतात ते काही लोकांचे रजिस्ट्रेशन झालेले होते, परंतु बऱ्याच लोकांचे रजिस्ट्रेशन बाकी होते. आणि अशाच पद्धतीने जसे आम्ही फिरतोय तसे खूप लोकं रजिस्ट्रेशन डेस्क शोधत फिरत होते. आणि तो काही डेस्क वगैरे नव्हता बरं का. रजिस्ट्रेशनच्या जागी लवकरच तुम्हाला मी दाखवेन की लिटरली आता हे जे हॉल्स आहेत, ॲव्हरेज साईज जी असेल ना, ही एका बॅडमिंटन कोर्टपेक्षाही मोठी किंवा एक इंडोर टेनिस किंवा एक फुटबॉल नाही म्हणता येणार, सॉरी, क्रिकेटचं कोर्ट असतं ना आपलं इंडोर गेम्स खेळायचं, त्या साईजचे हे एक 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 तंबू जे.
आणि गाईज, हे ते रजिस्ट्रेशन काउंटर्स होते. ऑलरेडी रजिस्ट्रेशन तर आमचं आधीच झालेलं होतं, पण तिकडनं फक्त I card collect करण्यासाठी आणि एक किट होतं ते कलेक्ट करण्यासाठी एवढी गर्दी होती.
सरांचे बरेच आम्हाला विद्यार्थी पण भेटतायत इकडे आता. सर, तुमचं नाव?
मोनेश वैद्य मोन.
तुमचं नाव?
भाग्येश.
अच्छा.
भाग्येश काळे.
आणि इकडे फोटो सेशन चाललंय सगळ्यांचं. बघूयात आता पुढे पुढे भरपूर गर्दी आहे. गर्दी बघितली तर प्रचंड आहे. इथे यज्ञ सुरू आहे आणि आता आमचं रजिस्ट्रेशन झालंय. सो मेन पंडालच्या दिशेने आम्ही आता <laughs> इकडे यज्ञ चालू आहे. सर स्वतः यज्ञामध्ये आता आहुती देत आहेत आणि इकडे लोककल्याणासाठी, म्हणजे इथे आलेल्या लोकांच्या आरोग्यासाठी प्रार्थना चालू आहे. एक वैशिष्ट्य बघायचं तर इकडे बघा, सगळ्या देशांचे असे फ्लॅग लावलेले आहेत.
हमारे देश में काफ़ी परंपराएं हैं।
हवन करून कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात खरं तर आपल्याकडे करण्याची परंपरा आहे आणि हे हवन करताना स्वतः दामले सरांनी स्वतः आहुती देण्यासाठी आता बसलेले आहेत.
रजिस्ट्रेशन वगैरे आता सगळं झालंय आणि मेन गंगा हॉलच्या दिशेने आता आपण जाऊयात. हजारोंच्या संख्येने डॉक्टर्स पूर्ण जगामधून आलेले आहेत इकडे. 50 कंट्रीजमधून आयुर्वेदाचे सगळे रिप्रेझेंट करणारी लोक, डॉक्टर्स आणि सगळी टीम्स इथे आहेत.
हे बघ, हे तू सांगत होतोस.
हो हो.
हा बोल. लाईटवाल्यांकडे ना त्यांचं माका त्या ऑनलाईन पेमेंटच करू घेऊक नाही त्यांचा. हा, त्यांना सांग आता आपल्याला ऑनलाईन करता येत नाहीये, ते मिळत नाहीये कुठे ते, त्यांना विचार तुमच्या. होय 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 होय.
इनॉग्रेशन हॉलमध्ये आपण जातोय आता. चला.
आयुर्वेद की जनमानस के मस्तिष्क में आंदोलन के नाते से उद्वेलित करने वाले आचार्य बालकृष्ण जी, मंच में विराजमान सभी श्रेष्ठ जनों को मेरा प्रणाम। इस सभागार में उपस्थित विभिन्न संस्थाओं के प्रतिनिधि, विशेष करके हिमालय, पापेश्वर, ABS Kottakkal, Dabur, Vaidyaratnam, ऐसी बहुत सी श्रेष्ठ संस्थाएं जिन्होंने आयुर्वेद के क्षेत्र में एक लंबे समय से कार्य किया है, ऐसी सभी संस्थाओं के प्रमुख प्रतिनिधियों को सादर नमस्कार।
चला सर, पुढे जाऊया.
इस सभागार में उपस्थित आयुर्वेद के बारे में एक लंबे समय से जिन्होंने अनुभूति भी की है, प्रयोग भी किए हैं, नए नए रिसर्च के माध्यम से समाज को एक अंतर्मन को, उस दृष्टिकोण को लेकर के आयुर्वेद जब हम ऐसा शब्द बोलते हैं, भारतीय संस्कृति में जीवित शरदः शतम इस प्रकार के शब्द की एक संज्ञा किसी को भी जब हम आशीष देते हैं या शुभकामना देते हैं तो सो शीत ऋतु देखें जीवित शरदः शतम, ऐसा शब्द का प्रयोग करते हैं।
मध्ये दोन चेअर्स आहेत तिथे.
तो आयुर्वेद उस प्रकार की मनस्थिति निर्माण करने वाला, उस प्रकार की शारीरिक और मानसिक सिद्धता निर्माण करने वाला, और विशेष करके जब कोरोना का पेंडेमिक पीरियड था तो विश्व ने भी उस अनुभूति को प्राप्त किया है। जो भारतीय पद्धतियां हैं, भारतीय आयुर्वेद है, जीवन की एक पोटेंशिटी को ही केवल नहीं, रोग प्रतिरोधक क्षमता को ही नहीं, तो सभी प्रकार के वैशिष्ट्य का निर्माण करने वाला।
इनॉग्रेशन झाल्यानंतर आम्ही इकडे शेजारच्या पंडालमध्ये, जिकडे सगळे फार्मा कंपन्यांचे स्टॉल्स होते, हे जवळपास 400पेक्षा जास्त फार्मास्युटिकल कंपन्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये स्मॉल ब्रँड्स होते, मीडियम ब्रँड्स होते, बिगर ब्रँड्स होते, ज्याच्यामध्ये सगळ्यांनी एवढ्या छान पद्धतीने डेकोरेट करून आपले स्टॉल्स उभारलेले होते. आणि खरं सांगायचं झालं तर त्यातले काही स्टॉल्स, जसं की दूध पापेश्वरचा स्टॉल अमेझिंग अमेझिंग होता. त्यानंतर डाबर, हिमालया किंवा चरक फार्मा किंवा बाकी सगळ्या कंपन्यांचे सुद्धा स्टॉल्स होते. आणि काहींनी तर इतक्या लाईव्हली पद्धतीने, म्हणजे लिटरली ते टेम्पररी स्ट्रक्चर आहे याच्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही, अशा पद्धतीने नवीन प्रोडक्ट्स किंवा रिसर्च प्रोडक्ट्सचा शोकेस केलं होतं त्या प्रोडक्ट्सना. कारण हे सगळे जे एक्सपोज असतात हे मेजरली रिसर्चला तुम्ही चालना द्यावी, रिसर्चला एम्पावर केलं जावं, नवीन प्रोडक्ट्सला एम्पावर केलं जावं म्हणून हे सगळे एक्सपोज असतात. आणि 50 देशांमधनं डेलिगेट्स येणार होते, सो त्या सगळ्यांना किती चांगल्या पद्धतीने आपल्या भारतीय आयुर्वेदाचं ज्ञान करून देता येईल हा सगळा प्रयत्न धूतपापेश्वरसारख्या ब्रँड्सनी इकडे केलेला होता. आणि तो एफर्ट्समधनं त्यांच्या दिसतही होता, कारण इतके छान स्ट्रक्चर्स त्यांनी उभे केले होते की कोणी आता मंत्रमुग्ध होऊन त्याकडे बघेल. आता समोर जे काही गर्दी तुम्हाला दिसतीये, इथे उत्तराखंडचे मुख्यमंत्री आणि आपलं पूर्ण संपूर्ण आयुष डिपार्टमेंट हे इनॉग्रेशननंतर प्रत्येक स्टॉल्सला भेटी देत होतं, पर्सनली जाऊन ते सगळ्यांना भेटत होते. आणि हा त्यापैकी एक स्टॉल मी तुम्हाला आता दाखवतोय, जिकडे समोर धूतपापेश्वरनी हे बनवलेला स्टॉल होता. स्टॉल नाही म्हणता येणार, बराच मोठा एरिया आहे तसा तर. धन्वंतरीची एवढी सुंदर मूर्ती त्यांनी समोर उभी केलेली होती आणि ह्या संपूर्ण याच्यामध्ये त्यांनी आयुर्वेदासाठी जे काही काम केले, नवीन जे काही काम चालू आहे, हे सगळं त्यांनी शोकेस केलेलं होतं. हे एक वन ऑफ the entrance होती एक्सपोची. मी म्हणलंच मगाशी की 3 ते 4 एंट्रन्स होत्या, त्यामुळेच आम्ही थोडं गोंधळलो होतो मगाशी आणि ह्या सगळ्यांपैकी ही एक वन ऑफ the entrance होती.
हॅलो गाईज, आणि आता आपण निघालोय सरप्राईज प्लॅन दामले सरांसोबत मसुरी. आम्ही आता मसुरीला जातोय आणि बाईक वरती जाणार होतो, तर बघूया बाईकची मजा. थंडी खूप असणार आहे आणि सरांनी स्वेटर नाही घातले, म्हणजे सरांना थंडीच वाजत नाही, त्यामुळे बघूया आता प्रवास पुढचा कसा होतोय. आणि आता आम्ही चाललोय, म्हणजे मी आणि दामले सर आम्ही हरिद्वारला जाणार होतो, पण प्लॅन चेंज झाला आणि आम्ही आता मसुरीसाठी जातोय, ते पण बाईकवरती. बघूया काय अनुभव आहे. भयानक थंडी असणार आहे. माझ्याकडे फक्त हेल्मेट आणि हेच आहे, बाकी काही आणलेलं नाही आहे, रायडिंग गिअर नाही आहे, ग्लोव्ज नाही आहे, पण बघूया, मजा येणार आहे एकंदरीत. थंडीनी हाल बेहाल झालेत. आणि इकडे आता आम्ही मसुरीला वरती आलोय. मी ग्लोव्ज घेतले पहिल्यांदा, कारण हात बोटं पण फिरत नाही, एवढी भयानक थंडी आहे, काही सुचत नव्हतं बोलताना, असं ते हे होत आहे, <laughs> त्यामुळे ग्लोव्ज घेत होतो. आणि फायनली आता एक बाईक रायडिंगचा ग्लो घेतलाय, पण तो चूक अशी झाली की मसुरीला आल्यावर घेतला, आधी घ्यायला पाहिजे होता. चलो पुढे भेटू. गाईज, आता आपण आलोय मॉल रोड मसुरी, जी मेन स्ट्रीट आहे. म्हणजे इथून आता राईट साईडला गेलं की मॉल रोड सुरू होतो. तर आता खूप थंडी आहे, त्यामुळे ना बोलायला पण असं तोंड उघडत नाहीये. आता या बाजूला राईट साईडला गेलं की मॉल रोडची एंट्री आहे. ट्रॅफिक भरपूर नाही असं नाही, पण कोस्टा कॉफी वगैरे सगळे ब्रँड्स, सगळे रेस्टॉरंट, सगळ्या चांगल्या खाण्याच्या जागा इकडेच आहेत. खूप मस्त मस्त फूड जॉईंट्स आहेत. आणि हे कॅफे the haven म्हणून रेस्टॉरंट सापडले. विचार करतो आता इकडे जाऊयात का, बघूया आपण, अजून थोडं एक्सप्लोअर करू. त्याशिवाय माय शोरमा नाही काय, माय शोर, माय शॉप, तिकडे जाऊया का?
माय शॉप.
तिथे तिथे दिसतंय.
हे बघ, इथे काहीतरी दिसते का?
हो, इकडे काहीतरी आहे. छोले कुलचे.
छोले कुलचे घेऊया.
हा, मॉल रोडवरती आत्ता गर्दी बरीच कमी आहे यावेळी. ॲक्च्युली आम्ही आलो आहे तर असं वाटलेलं की खूप गर्दी असेल, पण असं काही झालं नाही. बऱ्यापैकी गर्दी नाहीच आहे. सरांना त्यांच्या घरगुती वापरासाठी शुद्ध हिंग पाहिजे होतं आणि इकडे शुद्ध हिंगाची ॲडव्हर्टाईज होती, त्यामुळे म्हटलं बघूया काय मिळते.
बडी आणि
बड़ी मतलब क्वांटिटी डबल, 10 ग्राम 20 ग्राम जितनी चाहिए।
10 ग्राम में. 20 ग्राम वाली.
20 ग्राम की भी है, ये 10 ग्राम की है, ये 550।
याच्याकडे पाचक चांगले आहेत.
20 ग्राम है, ये 1000 है। ये 50 ग्राम है, 2700 है। ये इससे बड़ी 100 ग्राम है। 100 ग्राम की है 5350,
100 ग्राम किती सर?
5350।
53.50.
कोई प्रोसेसिंग नहीं इसमें, 100% वाली है।
फायनली आत्ता मसुरीमध्ये 2च तास थांबलो. गर्दी अजिबातच नाही आहे आणि खूप थंडीमुळे पण हाल होत आहेत. आणि इकडे ॲज सच काहीच क्राऊड नाही, त्यामुळे करण्यासारखं पण काही नाही. त्यामुळे असं वाटतं की लवकर निघूया, कारण बाईकवरती इकडचा रस्ता जवळपास सांगायला गुगल मॅपला तो 2 तास 1 तास 6 मिनटं दाखवलेला. येताना काहीतरी 2.25 तास लागलेत. त्यामुळे रस्ता काय फार असा छान आहे, पण पळवता येत नाही गाडी. व्ह्यू वगैरे छान आहेत, मेस्मरायझिंग व्ह्यूज आहेत, सगळं आहे. बोलण्यात थोडा डिले होतोय, कारण काय झालं आहे ना, लिटरली हे सगळं काढून ठेवले, ग्लोव्ज आणि कानाचं सगळं. खूप थंडी आहे, चिल्ड एकदम. आणि लिटरली टू व्हीलरवरती येताना तर ग्लोव्ज पण नव्हते. मी तुम्हाला मगाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल काही मिनिटांपूर्वीच्या व्हिडिओमध्ये. तो शेवटी इथे येऊन मसुरीवरती आल्यावरती ग्लोव्ज घेतले, पण झालं असं की ते जेव्हा ग्लोव्ज घेतले त्याच्यानंतर थंडीने बोटं पार लाकडं झाली होती <laughs> हाताची, एवढी थंडी आहे. सो आता फायनली परत एकदा सर आणि मी बाईकवरती बसून पुढच्या प्रवासाला, म्हणजे मसुरी ते देहरादून साधारणतः काहीतरी 38 किलोमीटर आहे, पण 2 तास तर लागतीलच आता. आणि इकडे अंधार पण लवकर पडतो, आता 4:30 वाजलेत, त्यामुळे निघालेलं बरं.
Good morning guys. आणि ॲक्च्युली काल रात्री मसुरीला जाऊन आलो. इतकी भयान थंडी होती, काही सुचत नव्हतं. म्हणजे लिटरली हातांनी मोबाईलला फील करतोय का ग्लोव्ज, काही फील होत नव्हतं. त्यामुळे रात्री आलो, गरम पाण्याने आंघोळ केली आणि जे झोपलो ते आत्ताशी उठलो आहे सकाळचं. आणि बस ॲक्च्युली काय होतं ना, खूप प्लॅन्स बनवून येतो आपण, पण इकडे थंडी एवढी असते. आणि काल ॲक्च्युली टू व्हीलरवरती प्रवास करताना काय झालं की टू व्हीलरचा अंदाजच नाही ना, इकडे एवढी थंडी भयानक. तर टू व्हीलरवरून प्रवास करताना झालं असं की हात लिटरली फ्रोज झाले, म्हणजे बोटं फील होत नव्हती. मग शेवटी ग्लोव्ज घेतले, पण ग्लोव्ज पण मसुरीला वरती पोहोचेपर्यंत कुठे मिळाले नाही, तर वरती पोहोचल्यानंतर घेतले. येताना संध्याकाळी रात्र झाली होती, त्यामुळे अजून थंडी वाढली भयानक. इथे आल्यानंतर रूमवरती जेव्हा आलो ना, नम झाले होते पूर्ण हात पाय, कारण आपण असतो कॉन्फिडन्समध्ये, कपडे घातलेले थंडीचे, जॅकेट होतं, सगळं होतं, पण ते कमी पडतं इकडे. सो गाईज प्लीज जेव्हा इकडे याल ना, भरपूर सारे थर्मल्स घेऊन या. मी तर कायम इनरमध्ये पण थर्मल घालतोय, वरतून जॅकेट असतं तरी थंडी वाजते. 4 आणि 3 टेम्परेचर आहे. आपल्याला एवढे टेम्परेचरची जास्त सवय नसते, त्यामुळे खूप त्रास होतो, हाल होतात. आता आज फुल्ली प्रिपेअर्ड आहे. आज कुठे जातोय बघूया, सांगूच.